शिंदी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी झाली. ही खूप आनंददायी गोष्ट आहे. तुमच्या माहितीनुसार या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा बागुल, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र तिकांडे आणि सदस्य तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट भाषणे दिली, हे विशेष उल्लेखनीय आहे. या निमित्ताने राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी आणि त्यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा आपण घेऊया. राजमाता जिजाऊ त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई आणि गुरु होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा दिली आणि त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. जिजाऊ एक कुशल प्रशासक आणि युद्धनीतिज्ञही होत्या. स्वामी विवेकानंद ते एक महान तत्वज्ञानी, समाजसुधारक आणि युवांचे प्रेरणास्रोत होते. त्यांनी 1893 मध्ये शिकागो येथील जागतिक धर्म परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व केले आणि आपल्या प्रभावी भाषणाने पाश्चात्य जगाला भारतीय संस्कृतीची ओळख करून दिली. या दोन महान व्यक्तींच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचे स्मरण करणे आणि त्यातून प्रेरणा घेणे खूप महत्त्वाचे.
घडविले शूर शिवबांना, मुजरा माझ्या माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना. साक्षात होत्या ज्या आई भवानी, ज्यांच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. साक्षात होत्या ज्या आई भवानी, ज्यांच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूजा राजू तिकांडे. मी इयत्ता 6वी अ मध्ये शिकते. मी आज आपणासमोर एक आदर्श माता राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. मित्रांनो, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि ते सत्याला उतरण्यासाठी अनेक पराक्रम केले, म्हणजे त्या थोर माता, स्वराज्य जननी जिजामाता राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1518 रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. सन 1605 मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंनी स्वराज्याचे संकल्पाचे बीज शिवरायांच्या मनात पेरले. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचं आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांच्या मनात पेरला. जाता जाता एवढेच बोलावेसे वाटते की जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते उजळू, शिवबांची माता भाग्य कोणते उजळू. धन्यवाद.
खूपच.